नमस्कार प्रेक्षकांनो, या मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त आणि आता अतिशय वळण घेणारा असा ट्विस्ट आला आहे आणि त्यामध्ये आता मलिकाचे भयानक कांड हे मलिकाच्या चांगलं ठेवून आता मलिका ही स्वानंदी ही चुलीवर ज्या वेळेस प्रसादाचा शिरा बनवत असते त्याच वेळेस आता स्वानंदीचा शिरा बिघडवायला जाऊन आता मलिका असे कोणते भयानक कांड करते आणि त्यामुळे मलिकाच्याच ते कांड अंगलट येऊन मलिकाचा चेहरा कसा जळतो, स्वानंदीने बनवलेल्या शिऱ्याची चव बघता क्षणी समर कसा खुश होतो आणि साक्षात स्वानंदी ही सुगरण असल्याचे कसे समोर समोर येते आणि इकडे आता मलिकाला पापाची कशी भयानक शिक्षा मिळते. आणि प्रेक्षकांनो, समर आता स्वानंदीच्या हातच्या चवीने कसा स्वानंदीच्या प्रेमात पडतो आणि आजी आता स्वानंदीने चुलीवरती प्रसादाचा शिरा एकदम छान बनवला आणि मलिकाला तिच्या पापाची शिक्षा मिळाली, यामुळे कशी खुश होते हे या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहावयास मिळणार आहे. आणि त्यामध्ये आता मलिकाने तबकामध्ये अंगठी शोधायच्या वेळेस आता बांगडीची काच टाकलेली असताना देखील आजीने आता समर आणि स्वानंदीच्या अंगठीचा अगदी विधी व्यवस्थित केलेला असतो. आणि त्यानंतर आजींनी आता गुरुजींना बोलावून महापूजेची तयारीसाठी आता गुरुजींकडून यादी घेतलेली असते. आजी म्हणते, गुरुजी आता पूजेसाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते सगळं मला तुम्ही लिहून द्या. गुरुजी आता यादी तयार करून आजीला देतात. आजी म्हणते की गुरुजी आता आपल्याला सत्यनारायण महापूजा घालायची आहे आणि सत्यनारायण महापूजा एकदा घातली की मग माझ्या पिंट्याच्या संसाराला सुरुवात होईल. गुरुजी यादी देऊन निघून जातात, पण त्याच वेळेस आता मात्र समर आता त्यासाठी तयार नसतो. समर म्हणतो की आजी हे काय दररोज एक नवीन नवीन खेळ तुझे चालवलेत. तर आता आजी म्हणते, पिंट्या हे खेळ वगैरे काही नाही, अरे हे लग्नाचे विधी असतात आणि ते सगळ्यांनाच करावं लागतात, असं काय करतोय रे पिंट्या, तू आता काही एक शब्द बोलू नकोस. त्यानंतर आता मलिकासुद्धा आजीला समजवायला जाऊ लागते. मलिका म्हणते की समरने आदिरासाठी त्याच्या आयुष्याचा खूप मोठा त्याग केला आहे आई, आणि त्याने त्याला पसंत नसणाऱ्या मुलीसोबत त्याला लग्न करावं लागलंय, तुम्ही समजून का घेत नाही? आजी म्हणते की या घरात कुणाचा हुकूम चालतोय आणि या घरात जे मी म्हणेल ना तसंच होईल, तेव्हा मलिका तू बाकीच्या फनगड्या फोडू नकोस. आजी आता मलिकाला गप्प करते. त्यानंतर आता सामानाची सगळी यादी घेऊन सगळा सामान आता आलेला असतो. आता इकडे आजीने स्वानंदीकडे येऊन स्वानंदीला सुद्धा चुलीवरती स्वयंपाक करायचा आणि ही आपल्या घराची रूढी आणि परंपरा आहे हे सांगितलेलं असतं आणि प्रसादाचा शिरा आपल्याला चुलीवर बनवायचा, यामुळे स्वानंदी तर खुशच झालेली असते. पण इकडे मात्र काहीही करून सत्यनारायण महापूजा घालायची नाही आणि काहीही करून हे सगळं करायचं नाही, यासाठी आपण जर आता स्वानंदी मॅडमला फोन करून नकार द्यायला सांगितला तर आजीला त्यांचं काही वाटणार नाही असा विचार मनात आणून समर आता पटकन स्वानंदीला फोन करून सत्यनारायण महापूजा मी करणार नाही असं आजीला सांगावयास बोलतो. पण हुशार स्वानंदी म्हणते की मी हे असं काही करणार नाही आणि आईला सांगणार नाही. तेव्हा समरसुद्धा तोंडावर पडून समरचा नाविलाज झालेला असतो. आता इकडे ठरल्याप्रमाणे इकडे स्वानंदीने आता चुलीवरती स्वयंपाक करण्यासाठी सगळी तयारी केलेली असते, चूल मांडलेली असते, लाकडे गोळा केलेली असतात आणि सगळी भांडी वगैरे तिथे घेऊन बाहेर आता स्वानंदीने आणून ठेवलेली असतात. तेव्हा आता इकडे ते सगळं बघून आजी खुश झालेली असते. पटकन आता स्वानंदी ही किचनमध्ये जाते आणि त्या मेडला म्हणते की हे बघा, प्रसादाचा शिरा बनवायचा आहे आणि त्यासाठी जे जे काही लागेल ना ते सगळं तुम्ही बाहेर नेऊन ठेवा, मी तुम्हाला काय काय लागेल ते सांगते. तेव्हा आता पटकन तो स्टाफ आता ते सगळं बाहेर चुलीपाशी नेऊन ठेवतो. इकडे आता मल्लिका मात्र हिचा मोठा जळफळाट होत असतो आणि काही जरी केलं तरी आता या महापूजेसाठी स्वानंदी चुलीवरती शिरा बनवणार आहे आणि जर मी तो शिरा बिघडवला तर नक्कीच महापूजेमध्ये मोठा अपशकून होईल आणि समर त्यामुळे नक्कीच आता स्वानंदी वर रागावेल आणि स्वानंदी तोंडावर पडेल. आणि त्यासाठी आता मलिका एक भयानक डाव आखते आणि मलिकाने आता स्वानंदीला ती सगळी साधन सामुग्री वगैरे घेताना बघितलेलं असतं. इकडे आता स्वानंदी चूल पेटवते, कढई चुलीवर ठेवते आणि शिरा बनवण्यासाठी आता स्वानंदी ही कढईमध्ये तापवण्यासाठी आता तूप टाकते आणि आता तो गोडधोड शिरा स्वानंदी बनवणार असते. आता इकडे आता स्वानंदी सगळं काही आणलं काही चेक करते आणि पुन्हा किचनमध्ये जाते. त्याच वेळेस आता इकडे मलिका तिचा डाव साधणार असते आणि पटकन आता मलिका ही आता त्या चुलीपाशी येते कोणी नसताना. आता मलिका म्हणते की जर यामध्ये आपण पाणी टाकून ठेवलं तर या शिरा नक्कीच नासेल. इकडे तिकडे भीतीने घाबरत मलिका इकडे तिकडे बघत असते आणि चुलीवरची ती कढई आता खूप गरम झालेली असते आणि ते तूपही खूप गरम झालेलं असतं. आणि त्या क्षणी आता शेजारीच असलेल्या पाण्याचं भांडं घेऊन मलिका ते पाणी त्या कढईमध्ये टाकते, पण त्यामुळे आता वेगळाच प्रकार घडलेला असतो आणि पाणी टाकता क्षणी त्या तुपातून जाळ निघून तो सगळा जाळ आता मलिकाच्या तोंडावरती येतो आणि मलिकाचे तोंड आता होरपळून निघालेले असते. सगळी त्या आगीची लाही आता मलिकाच्या तोंडावरती वाफ बसलेली असते आणि मलिकाचा चेहरा जळलेला असतो.
मलिका आता मोठ्याने ओरडते, वाचवा वाचवा. आणि त्याच वेळेस तो आवाज ऐकून स्वानंदी, समर, आजी बाहेर पळत येतात. तर बघतात ती काय, मलिकाचा चेहरा काळा निळा झालाय. आणि लगेच ते बघून स्वानंदी ही पुढे धाव घेते, पण समर आता स्वानंदीचा हात धरतो आणि स्वानंदीला थांबत म्हणतो, तुम्ही कुठे पळताय असा वेड्यासारखा, आणि थांबा ना दा. तर आता मलिकाचा चेहरा जळलेला असतो. आजी म्हणते, मलिका तू तिथे कशाला तडफडायला गेली होतीस? आणि ते आता पाण्याचं भांडं देखील खाली पडलेलं असतं आणि ते पाणी इतरत्र सगळीकडे सांडलेलं असतं. आजी म्हणते की अच्छा, म्हणजे मलिका तू यामध्ये पाणी टाकलं तर या कढईमध्ये आणि म्हणून त्याचा जाळ झाला, त्याची वाफ लागली तुझ्या तोंडाला नाही का? हे तू सगळं या स्वानंदीचा प्रसाद बिघडवायला आली होतीस का? बरं झालं देवाने तुला तुझ्या पापाची भयानक शिक्षा दिली. आता मलिकाचा चेहरा पूर्ण काळा निळा पडलेला असतो आणि आजी म्हणते की बघितलं का, देवाचा प्रसाद बिघडवायला गेली आणि देवाने हिला भयानक शिक्षा झाली. ताबडतोब आता आजी म्हणते, मलिका ताबडतोब आतमध्ये जा आणि परत इकडे फिरकूसुद्धा नकोस. आणि त्यानंतर आता मलिकाला अर्पिता तेथून घेऊन जाते. आणि इकडे आता खरंच मलिकाला रंगेहात पकडून मलिकाचे पितळ आता समोर उघडे पडलेले असते. आणि त्यानंतर आता समर स्वानंदीला म्हणतो की हे बघा, तुम्हीसुद्धा आता हे सगळं करताना व्यवस्थित करा, काय झालं बघितलं ना तुम्ही. स्वानंदी म्हणते, तुम्ही माझी काळजी करू नका हो, मला सगळं जमतंय, मला सगळं माहिती आणि मला चुलीवर स्वयंपाक करण्याची सवय आहे. तेव्हा आता समर म्हणतो, सवय आहे ते आम्हाला कळलेलंच आहे. किचनमध्ये तुम्हाला एकदा बदाम घालून शिरा करायला लावला, त्यावेळेस काय झालं, गॅसचं बटन चालू ठेवलं आणि आता तुम्ही स्वतःला जास्त हुशार समजू नका. स्वानंदी म्हणते, एक चूक दुसरी प्रत्येक वेळेस होत नसते, तेव्हा तुम्ही आता आतमध्ये पूजेची तयारी करा. आणि आता रागाने समर स्वानंदीकडे बघत स्वानंदीला आता व्यवस्थित जपून शिरा करायला सांगतो आणि आतमध्ये निघून जातो. हसतच आता आजी म्हणते, स्वानंदी मस्त शिरा बनव, पिंट्या खूप खुश झाला पाहिजे. स्वानंदी म्हणते की आजी तुम्ही काही काळजीच करू नका. आणि त्यानंतर मोठ्या प्रेमाने स्वानंदी आता देवाच्या प्रसादासाठी खूप खास शिरा बनवते. आणि आता समरला वेगळा शिरा स्वानंदीने बनवलेला असतो की ज्यामध्ये आता बदाम स्वानंदीने घातलेले नसतात, कारण बदामाच्या शिऱ्याची समरला ॲलर्जी असते. तेव्हा आता समरसाठी वेगळा शिरा करून आता तो सगळा शिऱ्याचा प्रसाद स्वानंदी अगदी व्यवस्थित तयार करून आता इकडे देवाकडे आणते. आजी मोठ्या प्रेमाने आता तो शिऱ्याचा प्रसाद गुरुजींकडे देऊन देवाला अर्पण करते. आणि ज्या वेळेस आता इकडे तो शिऱ्याचा प्रसाद समर खातो त्याच वेळेस इकडे समरला अतिशय आनंद झालेला असतो आणि त्या शिऱ्याची चव स्वानंदीने अगदी अप्रतिम बनवलेली असते. आणि स्वानंदीकडे बघत आता खुश होऊन समर म्हणतो, वा खरंच स्वानंदी मॅडम, तुमच्या हाताला चव आहे आणि शिरा तुम्ही अगदी खास बनवला. स्वानंदीसुद्धा आता खुश होते आणि आजीसुद्धा खुश झालेली असते. आणि इकडे मात्र स्वानंदीचा शिरा बिघडवायला गेलेल्या मलिकाचा चेहरा काळा ठिकूर पडलेला असतो आणि मलिकाला तिच्या पापाची भयानक शिक्षा मिळालेली असते. आणि मलिकाचा चेहरा जळून आता स्वानंदीला तोंडावर पाडण्याचा मलिकाचा डाव उघडा पडलेला असतो. आणि स्वानंदी ही आता समरच्या नजरेत स्वानंदीच्या हाताच्या चवीने तिने समरला खुश केलेले असते. तर आता समर स्वानंदीसाठी कोणते सरप्राईज देणार हे बघण्यासाठी आणि या मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.